बघू शकता मित्रांनो, जोडी एकदम जबरदस्त जोडी आहे अशी. बघू शकता मित्रांनो, एकदम भादे बैल आहे. कसे दादा ते?
दाताला सहा सहा.
दोन्ही सहा सहा कामाला आणलेले आहे का?
समजा कामाची गॅरंटी राहील.
पूर्ण कामाची गॅरंटी का?
हा हा, सब बाबा बच्चे हाथ में देना.
गरीब? किंमत काय आहे?
किंमत 85 सांग.
85. फायनल किती होईल?
75ला देऊन. लकड़ी अच्छी रखो.
ये भी अपने है क्या?
अपने पीछे दांत बच्चे.
नागोरी आणले का?
ओरिजिनल. समजा कामाला.
पूर्ण कामाला आणले का? बघू शकता मित्रांनो, नागोरी जोडी आहे आणि पूर्ण कामाची गॅरंटी आहे, बघू शकता. किंमत काय सांगू राहिली त्याची? किंमत काय?
इनके 91 बोले बा.
91. द्यायची किती होईल फायनल?
85 देऊन टाकू.
85. शकता मित्रांनो, नागोरी जोडी एकदम जबरदस्त मोठ्या मापाची. 85,000 सांगताय मित्रांनो, पण समोर समोर आल्यावर सौद्यात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल. बघू शकता, जोडी एकदम जबरदस्त जोडी आहे. मोबाईल नंबर सांगा एकदा.
93 59.
किती?
93 59.
93 59 23 91 74.
23 91 74. हां.
व्यापाऱ्याचा मोबाईल नंबर मित्रांनो, बघू शकता. जोडी पाठीमागून एकदम
300 रुपये सांगा सांगला.
जबरदस्त जोडी मित्रांनो. जोडी कशी वाटली मित्रांनो, कमेंट करून सांगा. बघू शकता मित्रांनो, खिल्लार जोडी जबरदस्त अशी खिल्लार जोडी आहे. कसे दादा ते?
छे दाते.
जोडी नाही आहे ना हे?
जोड आहे, जोड आहे.
जोड आहे.
किधर मैं आएगा काला भी क्या बल्ले ब्रिज.
बघू शकता जोडी मित्रांनो. कसे आहे दादा ते?
सहा सहा जाते.
दोन्ही सहा सहा आहे का?
हा.
कामाची पूर्ण गॅरंटी?
पूर्ण गॅरंटी.
पूर्ण कामाची मारण्याची गॅरंटी.
हो.
किंमत काय सांगू राहिला?
यांची 75.
75.
हो.
मागणी झाली का?
हा, मागुराले एक खिलार.
एक मागू राहिले का?
हा.
केवढ्याला मागू राहिले हा?
40ला.
40ला मागू राहिले का? मग किती सांगितली तर?
45 सांगितलं त्यांची फायनल.
फायनल?
हो.
दोन्हीचे किती होईल फायनल?
फायनल दोन्ही 75 फायनल.
फायनल 75.
हो.
मोबाईल नंबर सांग.
98 23.
98 23.
66 52.
66 52.
33.
33. व्यापाऱ्याचा मोबाईल नंबर मित्रांनो, बघू शकता जोडी.
बघू शकता मित्रांनो जोड्या. कुठलचे पाहुणे जोडी?
खंडारी.
कंडारी. शेतकरी का व्यापारी?
शेतकरी.
शेतकरी का? कसे दातात झालेले का?
झालेली.
कामाची पूर्ण गॅरंटी का?
पूर्ण गॅरंटी.
बघू शकता मित्रांनो, पूर्ण कामाची गॅरंटी जोडीची. बघू शकता जोडी कशा प्रकारे आहे. किंमत काय सांगू राहिली याची?
60,000.
60,000. मागितले काही? मागितली? मागू राहिले.
मागितले 50ला.
50ला मागू राहिले. फायनल किती होईल मग?
फायनल 55-56 लोक द्यायचे.
55-56 लोक फायनल द्यायचे मित्रांनो. बघू शकता शेतकऱ्याची पूर्ण खात्री जोडी आहे. मोबाईल नंबर सांगा एकदा.
9022 89 1545.
9022 89 1545. शकता मित्रांनो जोडी. अशा प्रकारे जोड्या आहेत मित्रांनो दावणी बाजारामध्ये.
तुम्ही म्हणाल काही 10-12 हजार.